तुमच्या मुलाचं पूर्ण नाव आणि तुमचं गावाचं नाव सांगा.
माझ्या सावंत आणि आम्ही गोव्याहून वाळपई इथनं आलो आहोत.
काय त्रास होत होता त्याला?
सकाळचा नाश्ता म्हणजे घ्यायच्या अगोदर त्याला काय होतं होतं की उलट्या वगैरे होत होत्या, कोरड्या, आणि काय खाल्लं तरी पण त्याला हे उलट्याच होत होत्या. नाश्ता वगैरे व्यवस्थित नव्हतं, जेवणसुद्धा त्याला होत नव्हतं घ्यायला.
बरं. आता किती दिवस औषधं घेतली आहेत आपण इथे?
आता त्यांनी एक 5-6 महिने झाले.
ओके. मग आत्ताही त्याला रोज उलटी होते का जेवणानंतर?
नाही, आता बऱ्याच प्रमाणात त्याचं ते कमी झालेलं आहे.
ओके.
उलट्या.
किती पर्सेंटेजमध्ये तुम्हाला वाटतं आता की कमी झालेलं आहे?
एक
80 to 85% कमी झालेलं आहे.
80 to 85.
ओके. तुला पोटामध्ये वगैरे दुखतं अजून?
पोटामध्ये
जे नाही, आता नाही दुखत.
पूर्वी दुखत होतं, आता तेवढं असं नाही दुखत.
तेवढं नाही दुखत. ठीक आहे. पूर्वी जे त्याला वारंवार युरिन इन्फेक्शन होत होतं, ते तुम्ही सांगितलं आहे की कधीपासून त्याला तो त्रास होत होता युरिन इन्फेक्शनचा? म्हणजे नेहमी युरिनला त्रास होणं.
म्हणजे नेहमी असं नाही, ज्यादातर ते मे महिन्यात त्याला व्हायचं येतो.
हं.
हो, युरिन इन्फेक्शन वगैरे, खाज यायची, युरिन पास होते तिकडनं, इचिंग होत होतं आणि जरा जरासं होत होतं त्याला लघवीला.
बरं. हं. हं.
आता ते नाही, म्हणजे खूप प्रमाणात त्याचं आता कमी आहे ते.
हं. कमी झालंय.
हो, हो.
आता ह्या
मला त्याचं जर टेन्शन होतं ते याचं, आता बाहेरचं म्हणतात आम्ही खाऊ नका म्हणून.
हं.
आता रोज त्याला <clears throat> घरचं आता नाश्ता सगळं वगैरे, टिफिनला सुद्धा आता आम्ही सगळं त्याला घरीच, पण ते खाऊन सुद्धा मग त्याला उलटी व्हायची तेव्हा खूप टेन्शन व्हायचं.
हं.
अरे देवा, हे असं असं काय?
हं.
आता म्हणतात की घरी बनव हे ताजं, हे असं करून, पण आता दिल्यासुद्धा कसं हे, पण आता आता हे औषध या डॉक्टरांचं घेतल्यापासून मला तरी म्हणजे खूप, त्याला तरी खूप फायदा आहे, म्हणजे झालेला आहे आणि होतो.
ओके.
हो.
त्याचं जे डोकं दुखण्याचं प्रमाण होतं पूर्वी, त्याला जे डोकं दुखण्याचा त्रास होत होता किंवा जे डोळे दुखायचे, त्याचं प्रमाण आत्ता कसं वाटतं तुम्हाला?
तसं डोकं दुखायचं जरा थांबलंय त्याचं, आहे जसं कमी आहे.
तुला कमी वाटतं डोकं दुखण्याचं प्रमाण पूर्वीपेक्षा?
पूर्वीपेक्षा कमी वाटतं.
कमी वाटतं. ओके. त्याला ह्या दरम्यान ताप, सर्दी, खोकला वारंवार आलाय किंवा खूप आजारी पडलाय असं काही?
नाही, नाही. नाही.
पोट साफ होण्यामध्ये पण त्याला थोडीशी तक्रार असायची, म्हणजे पोट व्यवस्थित त्याचं साफ होत नव्हतं.
होत नव्हतं व्यवस्थित, पण आता होतंय.
आत्ता व्यवस्थित होतं?
आता व्यवस्थित आहे.
ओके.
पूर्वी तो जायचा 2 वेळेला वगैरे आणि होत नव्हतं त्याला.
हं.
आता नाही, आता रोज जातो.
सकाळच्या वेळेला साफ होतं. होय.
जातो, व्यवस्थित साफ होतो. ठीक आहे.
हां, कधी कधीतरी चुकून तो 1-2 दिवस होता, पण पूर्वीपेक्षा बेटर.
बेटर आहे. ओके. जे काही तुला डाएट सांगितलं होतं, म्हणजे काही गोष्टी खाण्याला सांगितल्या होत्या, काही गोष्टी बंद केल्या होत्या खाण्यासाठी, तर ते खूप डिफिकल्ट होतं, खूप अवघड गेलं तुला फॉलो करण्यासाठी असं?
थोडं गेलं.
थोडं गेलं, पण असं आहे का की पॉसिबलच नाही आहे, खूप म्हणजे शक्यच नाही आहे हे आपल्याला पाळणं, असं काही वाटतं?
नाही.
नाही. आता तुम्हाला त्याला काही पदार्थ देताना खूप अडचण आली की बाबा म्हणजे लहान आहे तर तो त्याने खूप हट्ट केला किंवा असं काही झालं की मग पथ्य पाळणं खूप डिफिकल्ट आहे असं वाटतं का?
हो, तसं नाही, त्यानं म्हणजे नॉनव्हेज तो खायचा पूर्वी.
हं.
तेव्हा काय होतं म्हणजे हे नव्हती त्याला तोड नव्हती खाण्याची, खायत राहायचा केव्हाही कधी.
हं. हं.
आता मध्येच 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 ते बऱ्यापैकी त्यांनी सोडलं. त्याचं एक टेन्शन मला म्हणजे बऱ्यापैकी कमी होय गेलं.
रिलीफ झालं. हं.
आणि आता तो व्हेज शाकाहारी आहे, म्हणजे असतं त्याचं प्रमाणात, मम्मी मला हे दे, मम्मी त्याला ते खातो तो.
पण असं काही खूप म्हणजे पथ्य पाळलं म्हणून खूप डिफिकल्टीज होतं किंवा खूप अवघड जातं किंवा काय देऊ असा प्रश्न पडतो?
नाही, नाही, तसं नाही. नाही, नाही. अ, होय, नाही तसं नाही. फक्त तो हो, तो सांगितलं की ह्याच्यासाठी बाबा हे तुला वर्ज्य करावे लागेल.
होऊ शकतं म्हणजे असं काही. हं. हं. हं.
मग तो घेतो मनावर आणि त्यांनी बऱ्यापैकी सगळं हे व्यवस्थित केलंय. फक्त माझं एकच हे आहे की तो भाज्या खात नाही डॉक्टर.
ओके. अच्छा, भाज्यांचा प्रॉब्लेम आहे अजून.
हो, हो. भाज्यांचा.
बाकीची जी औषधं आहेत, म्हणजे जे काही गोळ्या असतील, काही सिरप दिले होते त्याला किंवा औषधं, काढे जे काही असतील, ते खायला खूप अवघड जातं?
हां, त्याचं जरा थोडंसं तो हे असतं.
एक औषध दिलेलं ना, सिरप होतं, तो पाण्यामध्ये मला कडू लागत होता.
हं. बरं.
पाणी घेतलं ना तरी सुद्धा तो कडूच होता.
बरं. पण औषध खाल्ल्यानंतर खूप उलटी उलटी झाल्यासारखं होतं किंवा औषध खाल्लं जात नाही असं होतं का?
नाही.
नाही, खाऊ शकतो औषधं आपण. हां, ओके. त्याच्या वजनामध्ये काही चेंज वाटतो तुम्हाला? म्हणजे पूर्वी आणि आत्ता ह्याच्यामध्ये?
होय, बरं म्हणजे पूर्वी तो खूप मोठा होता अंगानं.
हं. हां.
हो, आणि आता तो बऱ्यापैकी या औषध म्हणजे त्यांना आपलं म्हणजे मेंटेन केलंय त्याने आपल्या त्या
आणि फॅट बी कमी झाला.
मेंटेन झालंय.
औषधानं.
त्याचं वजन?
फॅट कमी झाला.
हां, आणि फॅट म्हणजे ते पोट वगैरे बरं म्हणजे जवळजवळ असं म्हणावं लागेल की फक्त एक गदा द्यायची बाकी होती हातात.
हं.
नाही एवढा होता तो, पण आता व्यवस्थित झालाय त्याचं.
फॅट होता. आता पण त्याचं वजन तेवढंच राहिलंय. आपण चेक केलं आत्ता तर.
होय, होय, होय.
हां, वजन तेवढंच राहिलंय, पण जे फॅट होतं तो बॉडीवरचं कमी झालेलं आहे.
हं, हं. कमी झालाय. कारण पोटाची जी चरबी होती बघ, एवढं मोठं दिसायचं.
बरं. हं.
टी-शर्ट वगैरे घातल्या तर ते टी-शर्ट हो, आता बऱ्यापैकी स्लिम झाले.
हं. हं, हं, हं. त्यामुळं स्लिम झालंय.
म्हणजे पोटाचं हो फॅट वगैरे.
ओके. पण वजन कमी झालंय म्हणून तो खूप थकतो, त्याला थकवा येतो, असं काही आहे का?
नाही, तसं नाही. नाही, नाही तसं काही नाही.
असं काही नाही आहे. म्हणजे ॲक्टिव्ह राहिलंय पण वजन कमी झालं, म्हणजे मेंटेन झालंय.
ॲक्टिव्ह होय, हो. हो.
ओके, ठीक आहे.